मुरगूड नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 संदर्भात आचारसंहितेची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी राज्य निवडणूक आयोग आणि जिल्हाधिकारी कोल्हापूर यांच्या आदेशानुसार सर्व पक्षाची समन्वय बैठक यशवंतराव चव्हाण सभागृहात घेण्यात आली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी करमणूक कर अधिकारी तेजस्विनी खोचरे पाटील ह्या होत्या. आचारसंहिता, परवाने, सोशल मीडिया परवानग्या, निवडणूक अर्ज प्रक्रिया बाबत अधिकाऱ्यांनी मार्गदर्शन केले. यावेळी मुख्याधिकारी अतिशय वळंजू, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी करे आणि स्नेहल नरके उपस्थित होत्या. यावेळी कायदा सुव्यवस्थेबाबत मार्गदर्शन करताना सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी करे यांनी चौकसभा, कोपरा सभा, मिरवणूक, लाऊडस्पीकर आणि पोस्टर लावण्यासाठी पोलीस आणि नगरपालिकेकडून रीतसर परवानगी घेणे आवश्यक असल्याचे सांगितले. खाजगी जागेत पोस्टर लावण्यासाठी जागा मालकांची संमती आवश्यक असल्याचेही त्यांनी स्पष्ट केलं. या बैठकीस विविध राजकीय पक्षाचे प्रतिनिधी आणि इच्छुक उमेदवारांसह नामदेवराव मेंडके, शिवाजी चौगुले, जयसिंग भोसले, सत्यजित पाटील, बाजीराव गोधडे, दगडू शेणवी आदी मान्यवर उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी, हातकणंगले. पॅनोरमा हिल्स, आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी, जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.